हाय, नमस्ते मित्रांनो, काय म्हणचाल? आज कुठं आलोय दीपकराव?
मुंबईला, मित्रांच्या रूमवर.
हा.
पोचलो मुंबईला सकाळी 5 वाजता.
सकाळी पोचलो, पहाटे पहाटे पोचलो. कधी काल निघालो या. कालचा विलॉग आता काढलाय, पण काय आज विलॉग नाही, आता नॉनस्टॉप व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे का सांगतोय तुम्हाला माहिती का? आणि हे थोरात पाहून आपलं मित्र येतं. नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
काय म्हणता?
काय नाही हो, चाललंय काम.
हा, काम चाललंय त्यांचं. आणि हे आपलं दोस्त आहे इथं, मित्र आहे इथं. आणि कसं झालं मग त्यांच्या इथं आता इथं हे काही त्यांचं इथं फ्लॅट आहे, त्यांची सगळी जोडीदार आहे इथं मित्रांनो. इथं आलो होतो मस्त मध्ये, तर इथं आमची त्यांनी मस्त मध्ये राहायची, आंघोळीची ह्याची सोय केली. हा अनुभव बी आहे, तो गेलाय आंघोळीला, येतोय थांबा. झाली आंघोळ बिंघोळ खट्टमध्ये होय भाऊ. हा, आलोय मुंबईला, मुंबईला फिरायला आलोय. हा दीपकराव, मी झाले आंघोळ बिंघोळ सगळ्यांच्या. सगळ्यात महत्वाचं ही आमचं मेमाने साहेब मित्रांनो.
धन्यवाद.
त्यांनी आमची चांगली सोय केली इथं. हा? आणि सगळ्यात महत्वाचं, आज त्यांचा वाढदिवस आहे. Happy birthday.
धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. असू दे. काय म्हणता बाकी विशेष मग?
काय नाही, चाललंय, व्यवस्थित चाललंय.
असू दे. आणि सगळ्यात महत्वाचं, मेमाने साहेब राहुल दादा, राहुल कोहली यांच्या विषयी सांगत होतं, त्यांचं पी येतं मित्रांनो. असा विषय. असं द्या, thank you. तुम्हाला बी भेटून मस्त वाटलं, छान वाटलं. हाय, आता बघू का भावा असंच इकडं आलं तर ओळख राहू द्या.
या, या.
होय होय तर साहेब, हा राहून द्या ओळख.
येत राहा, येत राहा.
चालतंय. हे साईडला हे मित्र आहे, तुम्ही इथंच असता?
येस, मी यांचा खूप मोठा फॅन आहे. आवाज तुमचे कौतुक करतोय राव तुमच्या चॅनलचं.
असं आहे का? बरं बरं.
मी Ravi Shinde ब्लॉग्सचं मी पहिला सबस्क्रायबर, आता 93 पॉईंट दुसरा, परत एकदा सबस्क्राईब केलं परत.
अरे वा.
असा मी स्टार्ट टू एंड सबस्क्रायबर आहे.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद. तिकडे बी ती जोडीदार आहे, तिकडे चालले आंघोळ्या वगैरे करायचे असं.
तुम्ही सगळे सबस्क्राईब करा यांच्या चॅनल, तीन चॅनल आहेत यांचे.
हा, आणि आता आम्ही मुंबई फिरायला निघालोय मित्रांनो. म्हणजे मुंबईमधलं तुम्ही लय हिंडणार आहे आता, 2-4 दिवस मुंबईलाच आहे. तुम्हाला सगळं धावतो पद्धतशीर एकदम, मुंबई कशी, इकडे काय भानगड आहे. हा?
मुंबई पालथीच घालू.
पार, हा, जीवाची मुंबई होय साहेब.
जीवाची मुंबई, जीवाची मुंबई.
आणि मी एवढा नाद करून पहिल्यांदाच आलोय बरं का मुंबईला.
अरे बापरे.
पहिल्यांदाच आलोय एवढा नाद करून.
मुंबई भरून पावले असं.
नाही, ह्याच्या आधी आलतो, पण असं एवढं आवर्जून नव्हतं आलो. होय बाबा, असं नाही. धावतो तुम्हाला खाल्लं बी, अजून काय गोष्टी बघत राहा. चहा पाणी झालं होय ना भाऊ? बोये खाल्लं, चहा पाणी झालं. इथं बिल्डिंगमध्ये थांबलो होतो. दीपकराव, चकाटमध्ये सगळं ओके. आणि मित्रांनो, इथं पार्किंग रोडच्या कडेला जरी लावली इथं कुठे बी, होय भाऊ, 200 रुपये पार्किंगला. इथं कुठे बी लावा, सुट्टी नाही. हा, इथं अवघड आहे. होय हो, डबल मजली इष्टी, त्याच इष्टीत.
आणि मी काही निर्णय घेतलाय, आता आम्ही चाललोय हिंडायलाच. तर विषय असा झालाय की आम्ही ना, यो घाम येतोय कसला.
टेम्परेचर आहे इथं, गरम होतंय.
यो.
मुंबई हे भाई, हे मुंबई.
सकाळ सकाळ मी माझ्या चेहऱ्याकडे वाईली वाईली चेहरा होतोय. असं द्या, 200 रुपये इथं पार्किंगला आणि आम्ही गाडी इथंच लावून आम्ही हिंडायचं ठरवलंय. होय हा.
कुठं पार्किंग हे जण इथं लाव, तिथं लाव, मग फिराय गावात नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे गाडी म्हणलं एका जागेवर ठेवायची ना, असं हिंडायचं.
हा, मग त्या PMTनी, त्या इस्टँडनी इकडं तिकडं ती आहेत हिंडवणारी. व्हिडिओ फक्त बघा, तुम्हाला दावतो सगळं मुंबईमधलं. त्यांचं चाललंय आता गेट ऑफ इंडिया तिकडं चाललोय हा. आणि ही मुंबईमधला कुठला तरी इथला एक चौक आहे मित्रांनो. तिथे दिसतंय बरं का रिलायन्सचा काहीतरी विषय. आणि बघू शकता इथं स्वच्छता ह्या साईडला इकडे आहे ना आहे बाकी. चला, इथून इकडे आहे, ह्या साईडला. इथे एक हे चौक आहे बरं का. कुठला चौक आहे काय जण. बरं आहे पण चांगला आहे. आलाय बरा मुंबईमध्ये भलतीच पाया पळ मित्रांनो.
बघा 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 बघा, गाड्या ताणतात नुसतं.
किती वाजलेत आता? 10:15 वाजले तिथे. ही कुठला चौक आहे काय जण, कुठला एरिया आहे. पण हाय गेट ऑफ इंडिया तिकडे चाललोय. इथून आतमध्ये प्रवेश आहे. इकडे ही असा एरिया आहे. बहुतेक तिकीट आहे काय जण. कोलाबा गेट ऑफ इंडिया म्हणजे आता समुद्र आहे पलीकडं आणि इकडं अशीच पर्यटक बरीच येते ती बरं का हिंडाय. होय हो, हे ताज हॉटेल. बरं भाऊ, ताज हॉटेल. हा, इथं हे असं आहे बघा, इथं कसं बनवलंय. हे पहिलं इंग्रजांच्या काळातलं दिसतंय. हे असं आहे इकडं. आणि ताज हॉटेल. होय रे, ताज हॉटेलच आहे का ती? हा, ताज हॉटेलच आहे राव.
ताज हॉटेल.
बघा कसं आहे ताज हॉटेल. असा खेळ आहे बघा. आणि हाय इथलं थोडक्यात थोडक्यात शॉर्टकटमध्ये दावण्याचा प्रयत्न केला. आणि काय झालं विषय, ह्या गोष्टीवर ही व्लॉग इथंच थांबवतो मित्रांनो. आणि हाय हिथनं पुढचं आहे ना, थोडं थोडं शॉर्टकटमध्ये ना मी दावण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला ते नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं. पण आलोय मुंबईला, ह्या ह्या पॉईंटला इथल्या कोणी भेट दिली, कोणी कोण कोण येऊन गेलं तर कमेंट करून सांगा. आणि मुंबईमधनं माझं व्हिडिओ कोण बघतंय का? बघत असलं तर कमेंट टाका. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट ब्लॉगमध्ये.